रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत शिरा, परंतु रव्याचा शिरा न करता आपण मस्त असा आंबेमोहर तांदळापासून मस्त असा शिरा बनवत आहोत. हे बघा, लहान मुलांना किंवा जेव्हा आपण आजारी असतो तेव्हा आपण हलकं काहीतरी खायचं असतं, तेव्हा अशा वेळी ह्या रेसिपीचा किंवा अगदी एरवी देखील आपण आवडीने ही रेसिपी खाऊ शकतो. इथे मी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. 1 ते 2 ते 3 तास मी भिजवून घेतलेला होता. आता भिजल्यानंतर तो स्वच्छ धुवून घेतला आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना 2 विलायची टाकून तो असा मस्त असा त्याची ग्रेव्ही करून घेतलेला आहे, मस्त बारीक करून घेतलेला आहे. आता इथे एक कढई घेतली, ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे. शक्यतो तूप वापरायचं आहे, नेहमी कुठलाही गोडाचा पदार्थ करत असताना आपण तुपाचा वापर करतो. तूप गरम झाल्यानंतर कट केलेले बदामाचे मी काप टाकून घेतलेले आहेत. आता आपला अर्धा वाटी तांदूळ होता म्हणून इथे मी अर्धा वाटीच जरासं पाणी आणि जरासं दूध मिळून ते अर्धी वाटी केलेलं आहे. हे प्रमाण बघा अगदी अचूक आहे. आता वरती आपल्या ज्या तुपामध्ये बदाम टाकलेलं होतं ते मस्त असं तळलं गेलेलं आहे. त्यामध्ये लगेचच हे आपलं पाणी आणि दूध मिक्स केलेलं आहे ते टाकून घ्यायचं. इथे बघा, तुम्ही फक्त पाण्याचा वापर केला ना तरीही चालेल किंवा अगदी दुधाचा वापर केला तरीही चालेल, पण तो दोन्ही मिक्स केला ना तर ते मस्त असं चवीला छान लागतं. आता त्यामध्ये जराशी साखर टाकली, तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्या प्रमाणात साखर टाकून घ्यायची आणि नंतर ते उकळून घ्यायचं. उकळल्यानंतर त्यामध्ये जे आपण तांदळाची पेस्ट करून घेतली होती ती टाकून घ्यायची. तांदळाची पेस्ट टाकल्यानंतर मात्र हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, ना तर त्याच्या गुटळ्या होतात. इथे बघा कंटिन्यू आपल्या हातात जे काय तुमचं ओलतणं असेल किंवा पळी चमचा काहीही असेल त्यांना व्यवस्थित असं चारही बाजूनं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही ज्याप्रमाणे रव्याचा शिरा करताना बघा त्याला फारसं काही हलवावं लागत नाही, परंतु तांदळाचा जर शिरा तुम्ही करत असाल तर हे कंटिन्यू ही प्रोसेस अगदी फास्ट करायची आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम बारीक करून घ्यायची आहे. इथे बघा मस्त असं ते त्याला दाटसरपणा आलेला आहे, ते पटकन घट्ट असं होतं आणि चवीलाही खूप छान लागतं. आणि जर तुमच्याकडे म्हणजे शक्यतो आंबेमोहर तांदळाचंच तुम्ही शिरा करून घ्यायचा आहे, त्याचा सुगंधही खूप छान लागतो, त्यामुळे चवीलाही मस्त लागतो. इथे बघा पटकन पूर्ण हे बॅटर जे आहे ते घट्ट झालेलं आहे, अगदी रव्याच्या शिऱ्यासारखं दिसतंय. चवीला रव्याच्या शिऱ्यापेक्षाही देखील चवीला खूप छान लागतं आणि अगदी हलकं फुलकं आहे. लहान मुलांना असेल किंवा वयोवृद्ध लोकांना असेल किंवा ज्यावेळी आपण आजारी असतो तेव्हा आपल्याला डॉक्टर सांगतात की अगदी हलकं हलकं खावा, त्यावेळी देखील आपण बघा तोच तोच भात वरण किंवा तूप साखर भात खाण्याऐवजी मस्त असा तुम्ही हा तांदळाचा शिरा करून नक्की खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.